नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुन्हा एकदा आपलं सहर्ष स्वागत आहे आपल्या Mr. Akshay Todkar यूट्यूब चॅनलवर. तर मित्रांनो, आज आपण ह्या व्हिडिओमध्ये चिंचेबद्दल थोडीशी माहिती घेणार आहोत. आता चिंचेमध्ये जर सुरुवातीला म्हटलं तर आपल्याकडं म्हणजे normally P K M one, Pratishthan दोनशे त्रेसष्ट, योगेश्वरी, शिवाई, अजंठा, गोड चिंच अशी थाई चिंच अशा वेगवेगळ्या प्रकारच्या जाती मार्केटमध्ये आहेत. त्यातल्या बऱ्याच ज्या जाती आहेत त्या जुन्या झालेल्या आहेत, आउटडेट झालेल्या आहेत. आणि आता लेटेस्टमध्ये म्हटलं तर एक तर गोड चिंच आणि दुसरी थाई म्हणजे पी के एम वन. आता पी के एम वनलाच थाई चिंच ही कोयंबतूर विद्यापीठाची व्हरायटी आहे आणि थाई चिंचेला पी के एम वनला आपण थाई चिंच का म्हणतो तर ह्या चिंचेचं वैशिष्ट्य जे आहे ते मोठा आकडा, ग गर जास्त, बीचं प्रमाण कमी हे असल्या कारणानं आपल्याला ह्याला आपण थाई म्हणतो. थाई म्हणजे थोडक्यात आपण थाई पेरू असतो किंवा थाई आंबा असतो. साईज मोठी म्हटलं की आपण त्याला थाई म्हणतो. तर अशा पद्धतीनं ही पी के एम वन जात आहे आणि सर्वात लवकर उत्पादन येणारी ही अशी जात आहे. ग्राफ्टेड प्लांट्स असतात आणि रोप आपण दोन वर्षाचं लावलं तर येणाऱ्या तीन वर्षामध्ये पुढं आपल्याला उत्पादन धरता येतं. तीन वर्षाची झाडं लावली तर आपल्याला दीड वर्षा दीड वर्षामध्ये सॉरी तीन वर्षाचं लावलं तर आपल्याला दोन वर्षामध्ये उत्पादन घेता येते. आपल्याला आता दोन तीन आणि तयार चार पाच वर्षाची म्हटलं तरी त्या व्हरायटीमध्ये रोपं उपलब्ध असतात. आज आपण ज्या प्लॉटवर आहे ती आपली ही दोन वर्षाची रोपं आहेत. आता आपण बघितलं होतं की ह्या प्लॉटवर आपल्याकडं बघू शकतो रिकामा प्लॉट थोडासा आपण, तर ह्या प्लॉटवर आपण जे आवळा आहे तो दहा हजार रोपं आणि चिंच दहा हजार अशी वीस हजार रोपांचा हा आपला प्लॉट होता. आता त्यातली आपल्याकडे बघू शकतोय हे चिंचेतली एवढी प्लांट्स सेल आउट करून राहिलेली आहेत. एक लमसम दोन एक हजार क्वांटिटी, दीड ते दोन हजार लमसम क्वांटिटी आहे. तर अशा पद्धतीनं आपण आता ह्या सीझनमध्ये जूनपासून, आता हा आपण जो व्हिडिओ बघतोय तो बारा नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी व्हिडिओ पाहतोय. तर गेल्या पाच ते सहा महिन्यामध्ये आपण जवळजवळ ही आठ ते नऊ हजार रोपं आपल्याकडून फक्त चिंचेची दोन वर्षाची विकली गेलेली आहेत. त्यामध्ये परत गोड चिंच ही वेगळा विषय आहे. तसंच आपले इतर फ्रूट प्लांट्स आपण वेगळे आहेत. आता हे पण दहा हजार प्लांट्स आपण आवळ्याचे जे बनवले होते तर त्यातले हे बाकीचे राहिलेले हे प्लांट्स आहेत ते सुद्धा एक ते दीड हजार रोपं शिल्लक आहेत. तर आता आपण यापुढं चिंचेबद्दल डिटेल माहिती घेऊयात. तर मित्रांनो, चिंच म्हटलं तर तुम्हाला माहीतच आहे की हे कमी पाण्यामध्ये, कमी मेंटेनन्समध्ये, कमी खर्चामध्ये येणार असं उत्पादन आहे आणि कलमी झाडं असल्यामुळे याला दरवर्षी उत्पादन येतं. आता सुरुवातीला आपण लागवडीपासून जर गेलो, आता जाती तर मी तुम्हाला व्हिडिओच्या सुरुवातीला सांगितलेल्या आहेत. आता त्यानंतर लागवड अंतर जर म्हटलं तर आपण ही जी लागवड आहे ती जनरली पंधरा बाय पंधरा, वीस बाय वीस अशी लागवड करायची आहे. आपण पंचवीस तीस फूटसुद्धा अंतर ठेवू शकतोय. आता आपण किती वर्षाची झाडं लावतोय त्यावर आपल्याला हे नियोजन करायचं आहे. शक्यतो रोपं जर लहान लावत असेल तर आपण जे लागवड अंतर आहे ते कमी ठेवायचं आहे. पंधरा बाय पंधरावर एकरी दोनशे रोपं आपण ही बसवू शकतो आहे. जास्तीत जास्त वीस बाय वीसवर आपण जनरली एक शंभर एकशे दहा रोपं बसतात आपली. पंधरा बाय पंधरा ही योग्य अंतर आहे, कारण ही कलमी झाडं आहेत, वाढत जास्त नाहीत, डेरेदार झाडं होतात आणि आपल्याला उत्पादन लवकर चालू होत असल्यामुळं ज्यावेळेस झाडांची गर्दी होत्या मग त्याला भले दहा पंधरा वर्षानंतर एकाड एक झाड जरी काढावं लागलं तरी जर आपण बाय पेपरवर्क जर बघितलं किंवा इकॉनॉमिकली जर आपण ते बघितलं तर आपल्याला एक लक्षात येतं की आपण झाड नंतर काढणंसुद्धा आपण फायद्यात राहतो, कारण झाडांची बाकीच्या ग्रोथ झालेली असत्या आणि जी झाडं लहान असतात त्याच्यापासून आपण दोन पाच किलोपासून एक पन्नास शंभर किलोपर्यंत माल हा दरवर्षी वेगवेगळा काढत असतो. तर त्या पद्धतीनं आपण लागवड अंतर जे आहे, आता ज्या शेतकऱ्यांना प्रॉपर लागवड करायची असेल त्यांनी डिस्क्रिप्शनमध्ये नंबर दिलेला आहे, त्यावर कॉल करा आणि आपण ह्या गोष्टी डिस्कस डिटेलमध्ये करू शकतो आहे. आता वरवरची माहिती म्हटलं तर आपण लागवड अंतर हे पंधरा बाय पंधरा, वीस बाय वीस किंवा आपण जास्तसुद्धा यापेक्षा ठेवू शकतो. रोपं किती वर्षाचे आहेत काय. त्यानंतर रोपं लावत असताना आपल्याला खत पाण्याचं जे नियोजन आहे ते काय शेणखत, निंबोळी पेंड, थायमेट फॉरेट टाकून रोप लावायचं आहे. आणि त्यानंतर दुसऱ्या आठव्या दिवशी आळवणी असेल, पंधरा दिवसाला गरजेनुसार फवारणी असेल, दर महिन्याला सहा महिन्यापर्यंत रिंग पद्धतीनं खतं असतील आणि त्यानंतर आपल्याला दर सहा महिन्याला बेसल डोस असेल तिथून पुढं. तर हे सर्व शेड्यूल असतं. छाटणी फवारणी आहे ही गरजेनुसार आपल्याला करायची आहे, ते वरचेवर आपल्याला मार्गदर्शन दिलं जातं आहे. आणि उत्पादन जर म्हटलं तर ज्यावेळेस उत्पादन चालू होतं आहे, आता ह्याला ताण देण्याची पद्धत म्हटलं तर ह्याला सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे इतर पिकांना आपल्याला उन्हाळ्यामध्ये पाणी भरपूर द्यावं लागतं, कारण तो फळाचा सीझन असतो. पण चिंच असेल, आवळा असेल, यामध्ये सीताफळ असेल, यामध्ये थोडंसं उलटं आहे. आपल्याला बरोबर उन्हाळ्यामध्ये जे पाण्याचं प्रमाण कमी असतं आपल्याकडं, ड्राय सीझन असतो, त्यावेळेस आपल्याला याला पाणी बंद करायचं असतं. त्यामुळे हे एक आपल्याला वरदान आहे की चिंचेला आपण ताण जो आहे तो उन्हाळ्यामध्ये द्यायचा आहे आणि त्यानंतर आपल्याला पावसाळ्यानंतर ही बाग धरायची आहे. तर अशा पद्धतीनं आपण हे नियोजन करून आपण बाग सक्सेस करू शकतो आहे. आणि उत्पादन म्हटलं तर सुरुवातीला दोन पाच किलोपासून आपल्याला उत्पादन हे वाढत जाते. भविष्यात एका झाडापासून आपल्याला एक दोन क्विंटल म्हटलं, पाच क्विंटलपर्यंत म्हटला तरी माल मिळतो, फक्त झाडाची साईज मॅटर करणार आहे. तर अशा पद्धतीनं हे आपण प्लांटेशन करू शकतो आहे. आता मित्रांनो, थोडक्यात चिंचेचं आपलं बऱ्यापैकी आपण जेवढं शक्य होतं सांगणं, वर डिटेल वरवरची जी डिटेल त्याच्याबद्दल आपण माहिती दिलेली आहे. आणि त्यानंतर आपल्याकडं आता जर पाहिलं तर आपली नर्सरी जी आहे ती पस्तीस एकरामध्ये नर्सरी आहे. सर्व प्रकारची फळझाडं, फुलझाडं, शोची, जंगली, आयुर्वेदिक, मसाल्याची इत्यादी सर्व प्रकारचे प्लांट्स आपल्याकडे उपलब्ध आहेत. पंधराशेहून अधिक व्हरायटीचे प्लांट्स आहेत. एक वर्षापासून पाच वर्षापर्यंत सर्व प्रकारचे प्लांट्स मिळतात आणि खात्रीशीर रोपांबरोबर फ्री सल्ला मार्गदर्शन देणारी आपली ही महाराष्ट्रातली एकमेव नर्सरी आहे.
आता शे शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. डेली अशा आपल्याला अपडेट मिळत जातात. आणि एक वेळ आपल्या नर्सरीला व्हिजिट द्या. नर्सरी आपली कोल्हापूर जिल्ह्यातील शाडो तालुक्यात मलकापूर या गावी आहे. आपली नर्सरी मोठी आहे, सर्वात जुनी सर्वात मोठी अशी नर्सरी आहे. एक वेळ अवश्य भेट द्या. येणं शक्य नसेल तर ऑनलाईन बुकिंग करू शकता. ऑनलाईन बुकिंगनंतर आपल्याला रोपं घरपोच येतात. महाराष्ट्रामध्ये बऱ्याच ठिकाणी आपली चिंच लागवड झालेली आहे. तुम्ही ज्या भागातून बिलॉंग करताय, ज्या भागातून आपण लागवडीला इच्छुक आहात त्या भागातील आपल्याला रेफरन्ससुद्धा दिले जातात. व्हिडिओ लास्टपर्यंत पाहिल्याबद्दल आपले मनपूर्वक आभार. ह्या व्हिडिओमध्ये एवढंच. धन्यवाद. आपला दिवस शुभ असो.